नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराम जोशी मुडशिंगीकर, धनदायी नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित कोल्हापूर या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष या नात्यानं या संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त सर्व सभासदांचं, हितचिंतकाचं, या संस्थेवर प्रेम करणाऱ्या ज्ञात अज्ञात अशा सर्वांचं मी स्वागत करतो. मित्रहो, या संस्थेची स्थापना आम्ही 1999 साली केली आणि आज या 25 वर्षाचा मागोवा घेत असताना सुरुवातीला 38,000 ठेवी असणारी ही संस्था आज 14 कोटीच्या ठेवी आज आमच्याकडे जमा झालेल्या आहेत. या संस्थेचा सभासद जर बघितले आपण, 99 साली फक्त 250 सभासद जर सुरू झालेली संस्था 900 सभासद आमच्याकडे आहेत आणि चालू आर्थिक वर्षामध्ये आमच्या संस्थेला 17 लाखापेक्षा जास्त नफा यावर्षी झालेला आहे. या 25 वर्षाचा, या गेल्या 25 वर्षातला आढावा घ्यायसाठी 25 वर्षातला लोकांना आपला रिपोर्ट कळावा या हेतून आणि सभासदांचं काही त्यानिमित्तानं आपण काही देणं लागतो, त्या देण्याच्या भावनेतून आम्ही या 10 तारखेला या संस्थेचा रौप्य महोत्सवी समारंभ आयोजित केलेला आहे. रौप्य महोत्सव समारंभाचा एक आमचा उद्देश असा आहे की या वर्षापासून आम्ही धनदायी जीवन गौरव पुरस्कार द्यायला सुरुवात केलेली आहे आणि त्याचा पहिला पुरस्काराचा मानकरी म्हणून आम्ही यावर्षी ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी यांची निवड केलेली आहे. त्या दिवशी जगद्गुरू शंकराचार्य यांच्या शुभ हस्ते आम्ही त्यांना हा पुरस्कार प्रदान करणार आहोत. तसंच संस्थेचे ज्येष्ठ सभासद, ज्येष्ठ याचा अर्थ 75 वर्षापेक्षा जास्त ज्यांचे वयाचे आमच्याकडे सभासद आहेत, अशा सभासदांचा, ज्येष्ठ कर्जदारांचा आणि चांगल्या ठेवीदारांचा सत्कार आम्ही या निमित्ताने करणार आहोत. संस्थेचे जे पाल्य ज्यांनी विशेष गुणगौरव प्राप्त केला आहे त्यांनाही आम्ही सन्मानित करणार आहोत. आणि एक छानसा गाण्याचा कार्यक्रम, एक सुरेल संगीताची मेजवानी प्रसाद जमदग्नींच्या संयोजनाच्या रूपानं आम्ही सगळ्यांना देणार आहोत. याच निमित्तानं हे चालू वर्षी राम मंदिर निर्माणाचं वर्ष असल्यामुळं आम्ही या सभासदांच्या सत्काराचं प्रतीक म्हणून आम्ही ही राम मंदिराची प्रतिकृती प्रदान करणार आहोत आणि जीवनगौरव पुरस्कार म्हणून मानपत्र अर्पण करणार आहोत आणि शंकराचार्यांच्या यथोचित पूजन आम्ही त्या दिवशी करणार आहोत.